मूल नगर परिषदने पाऊस येण्याअगोदर झुडपे व नाल्यांच्या सफाईचे काम सुरू करावे. आज खाशाबा जाधव व्यायामशाळा परिसरात अनुचित घटना टळली. मान्सून तोंडावर आला असून आता मूल नगर परिषदने गावातील कचरा, झुडपे व नाल्यांच्या सफाईवर वांझोट्या बैठका बंद करून प्रत्यक्ष कामावर लक्ष केंद्रित करावे. याबरोबर जे सी बी, ट्रॅक्टर आदी मशीनसह स्वतंत्र मजुरांची नियुक्ती करून साफसफाईचे काम वेगाने करावे, अशा सूचना उबाठा शिवसेना तालुका प्रमुख प्रशांत गट्टुवार यांनी मूल नगर परिषदेला दिलेला आहे. खाशाबा जाधव व्यायामशाळा परिसरातील मोठमोठी बाभळीची झाडे उगवलेली आहे व आजूबाजूच्या परिसरात कचऱ्यामुळे सापासारखे विषारी प्राणी फिरत असतात. आज सकाळीच व्यायामशाळेच्या मागील भागातील खिडकीत मोठा साप होता. सुदैवाने खिडकी बंद असल्याने अनुचित घटना घडली नाही. या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन परिसरातील कचरा साफ करण्यात यावा. तसेच नालीचे पात्र अरुंद व अस्वच्छ झालेले आहे. त्या ठिकाणी केर कचरा वापून झाडांना पाणी अडून पाणी शहरात घुसण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तातडीने साफसफाई करण्याची आवश्यकता आहे. कचऱ्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. त्यामुळे संबंधित प्रकरणात जे नागरिक कचरा करत असतील त्यांच्यावर सुद्धा दंडात्मक कारवाई करण्यात यावी. खबर महाराष्ट्र न्यूजकरिता मूल चंद्रपूर.